नमस्कार, तुम्ही पाहत आहात अदालत टाइम्स न्यूज चॅनल. मी आहे तुमच्यासोबत रिपोर्टर सलोनी ठाकूर. जळगावचा पारंपरिक श्रीराम वहन उत्सव, भक्तिभाव, श्रद्धा आणि सांस्कृतिक सोहळ्याचा संगम. जळगाव. जुने जळगावातील प्रभू श्रीराम मंदिर हे जळगावकरांचे ग्रामदैवत असून मंदिर संस्थानतर्फे वर्षभर विविध धार्मिक उत्सव साजरे केले जातात. त्यापैकी सर्वात मोठा आणि आकर्षक उत्सव म्हणजे श्री राम रथ उत्सव. या रथ उत्सवापूर्वीचा धार्मिक सोहळा म्हणजे वहन उत्सव, जो कार्तिक शुद्ध प्रतिपदेपासून सुरू होतो. राज्य शासनाच्या मार्गदर्शन सूचनांचे पालन करून भक्तिभावाने हा उत्सव साजरा केला जातो. रामपेठेतील श्रीराम मंदिर संस्थानतर्फे दरवर्षी कार्तिक शुद्ध प्रतिपदेपासून ते त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत हा उत्सव पार पडतो. 10 दिवसांच्या या वहन उत्सवात रोज विविध प्राणी मात्रे आणि देवी देवतांच्या मूर्तीचे वहन नगर प्रदक्षिणा करतात. घोडे, हत्ती, सिंह, मोर, शेषनाग, सरस्वती, चंद्र, सूर्य, गरुड, मारुती, अंकात अशी ही 10 वहने असतात. वहन उत्सवाच्या निमित्ताने शहरात भजन, भारूड, पानसुपारी कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. पानसुपारी म्हणजे देव आपल्या घरी पाहुणे म्हणून येतात अशी श्रद्धा आहे. त्यामुळे भक्तांकडून देवांचा यथोचित सन्मान केला जातो. श्रीराम मंदिर संस्थानचे प्रथम गादीपती श्री आप्पा महाराज यांना मेरून तलावाजवळ ध्यान अवस्थेत संत मुक्ताबाईचा आशीर्वाद लाभला होता. त्यांच्या प्रेरणेनेच वहन व रथोत्सवाची परंपरा सुरू झाली आणि ती आजपर्यंत भक्तिभावाने सुरू आहे. दरवर्षी कार्तिकी प्रबोधिनी एकादशीला श्रीराम रथोत्सव मोठ्या श्रद्धा व भक्तिभावाने साजरा केला जातो. रथ प्रदक्षिणा करून मंदिरात परत आणला जातो. दुसऱ्या दिवशी द्वादशीला शेवटच्या वहनात भगवान श्रीकृष्णाची रासक्रीडा साकारली जाते. गोप गोपिकांचा मूर्तीसह हा सोहळा भक्तिमय वातावरणात पार पडतो. रथ उत्सवाच्या दिवशी शहरात भक्तांची, भाविकांची प्रचंड गर्दी होते. भवानी देवीचे सोंग, दिंड्या, भजन मंडळे आणि दीपोत्सवामुळे संपूर्ण जळगाव नगरी आनंद उत्सवात न्हावून निघते. दिवाळी आनंद आणि श्रीराम रथोत्सवाची भक्ती यांचा संगम म्हणजे जळगावचा हा ऐतिहासिक सांस्कृतिक वारसा होय. याचबरोबर बातमीपत्र संपले.